साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉ. कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 84. ईश्वरनिष्ठेतून प्रयत्न. प्रश्न. परमेश्वराच्या भरवशावर निश्चिंत व्हावे या म्हणण्याचा अर्थ काय? अजगराप्रमाणे पडून राहणे असाच आहे ना? उत्तर. होय, तसाच आहे. पण तितका परमेश्वरावर भरोसा टाकून पडणे हा देखील प्रयत्नच होय. दिवसभर आळस कायम ठेवीन असे म्हणणे देखील प्रयत्नाशिवाय होत नाही. म्हणून हे भित्रे आळशी लोक अत्यंत लबाड असतात. शरणागताच्या प्रयत्नाला परमात्मा अनुमोदन देतोच. सामर्थ्य आहे चळवळीचे. जो जो करील तयाचे परी तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. ही साधू उक्तीच माझ्या म्हणण्याला प्रमाण. प्रश्न. परमेश्वरावर भरवसा ठेवणारे खरोखरच आळशी होतात काय? उत्तर. मुळीच नाही. ज्यांना आम्ही शरण गेलो असता आमच्या प्रयत्नाला परमेश्वर अनुमोदन देणार नाही असे वाटते, तेच लोक परमेश्वरावर भरोसा दाखवून आळशी होतात. त्यांना भक्त सहाय्यकारी परमात्मा आहे हे पटलेले नसते. म्हणूनच आळस व भक्ती ही निरनिराळी आहेत. प्रश्न. ईश्वर दैवास अनुकूल असतो की प्रयत्नास अनुकूल असतो? उत्तर. 1. संसारी लोकांचे दैव किंवा यत्न जे प्रबल असतील त्यास अनुकूल असतो. दुसरं, शरणागताच्या प्रयत्नासच अनुकूल असतो. प्रश्न. ईश्वरावर विश्वास टाकणाऱ्यांमध्ये काही प्रकार आहेत काय? उत्तर. होय. 1. जो शुभ व अशुभ दोन्हीही ईश्वरावरच टाकतो, परंतु ते टाकण्यातही त्याचा प्रयत्नच असतो, आळस नसतो, तो उत्तम होय. 2. अशुभ कर्मे मी केली म्हणतो व शुभ कर्मे परमेश्वराने करविली म्हणतो, तो मध्यम होय. 3. अशुभ कर्मे परमेश्वराने करविली म्हणतो व शुभ कर्मे मी केली म्हणतो, तो अधम होय. प्रश्न. शुभाशुभ दोन्ही परमेश्वराकडे सोपविणे म्हणजे काय? उत्तर. उदासीनपणे त्यांचा साक्षी होणे.
प्रश्न, ईश्वराच्या कृपेचे नाव सांगून जो पोट भरतो तो ढोंगी नव्हे काय? उत्तर, ढोंगी तर खराच, पण स्वतःच्या प्रयत्नाविषयीच्या गप्पा मारून जो पोट भरतो तो त्याहीपेक्षा लुच्चा समजावा. कारण ईश्वराच्या कृपेत अघटित सामर्थ्य आहे, म्हणून त्याच्यावर भरोसा ठेवणाऱ्याची गप्पाही प्रसंगी शोभते. पण जीवाच्या अंगी तशी शक्ती मुळीच नसल्यामुळे त्याचे आपल्या भरवशावर गप्पा मारणे मुळीच शोभत नाही. प्रश्न, मग प्रयत्नावर आपला विशेष भर काय म्हणून? उत्तर, तो अज्ञानाकरता नाही तर अर्धवट ज्ञानी जबरदस्तीने जो आपल्याला दैवात घुसडून घेत असतो त्याकरिता आहे. कुटुंबाच्या मोहामुळे जो महत्कार्यात बिकट परिस्थिती आहे असे समजून मागे परततो तो जिवंत नसून मेलेलाच समजावा. प्रश्न, अहो पण मरून देखील सत्कार्य पुरे झाले नाही तर त्यात काय अर्थ? व मग प्रयत्नांची प्रशंसा ती काय? उत्तर, अरे पण मरून देखील कुटुंबाच्या आशा परिपूर्ण झाल्या नाहीत तर त्यात तरी काय अर्थ? आणि त्या कधीच पूर्ण होत नाहीत. पुरुषाने दुसऱ्याला सावली देत देत सुकून मारणाऱ्या झाडासारखे मरणे चांगले, परंतु बिळातील लठ्ठ उंदराप्रमाणे वाचणे योग्य नाही. श्री गुलाबराव महाराजांच्या प्रश्नोत्तरीतून. प्रकरण 84 येथे समाप्त. प्रकरण 85, हेची दान देगा देवा. तुकोबारायांच्या अभंगात अनेकविध प्रकार आहेत. त्यांचे काही अभंग अद्वैतपर, संतपर, पंढरीपर, उपदेशपर ह्या प्रकारात मोडतात. प्रस्तुत अभंग हा मागणीपर ह्या सदरात मोडतो. वास्तविक मागणे आणि तुकोबाराय म्हणजे जणू 36चाच आकडा. त्यांच्या अनेक अभंगांतून मागणे मागणाऱ्याचा त्यांनी अतिशय कडक शब्दात निषेध केलेला आहे. सांपत्तिक स्थिती खराब असताना न मागता शिवरायांनी पाठविलेल्या दिवट्या छत्री, घोडे, बिदागी त्यांनी मृत्तिकेसमान मानून परत केली, हा इतिहास प्रसिद्धच आहे. सामान्य जीव कुणाजवळही मागतो आणि काहीही मागतो. घरी कुलाचाराला देखील ज्या संकल्पाचा उच्चार आम्ही करतो त्यात ह्या जन्माची तर सोडाच, परंतु जन्मजन्मांतरासाठी सकल कुटुंबियांसाठी नव्हे, द्विपाद चतुष्पाद यांच्यासाठीही आमचा उच्चार असतो. धुंडा महाराज नेहमी विनोदाने सांगत असतात, नैवेद्याला गुळाचा खडा, संकल्प मालगाडी एवढा, असे आम्ही नित्य मागणारे. परंतु संतांची जातकुळीच वेगळी. भिक्षापात्र अवलंबिणे जळो जिणे लाजिरवाणे असे तुकोबारायांचे स्पष्ट उद्गार आहेत. तुकोबा स्वतः तर काही न मागणारेच, परंतु काहीही न मागता तुझी चरणसेवा करणे हीच आमची वाडवडिलांची मिराशी आहे असे ते सांगतात. शुक सनकादिकांची, प्रल्हाद पराशर पुंडलिक या सर्व वाडवडील मंडळींची परंपरा न मागणाऱ्यांचीच आहे. काही मागणे हे आम्हा अनुचित म्हणणारीच ही सर्व मंडळी, परंतु वेळप्रसंगी फक्त देवाजवळ काही गोष्टी संतांनी मागितल्या आहेत. लढीवाळपणाने हक्काने भांडून देखील आपली मागणी संतांनी पुरवून घेतलेली आहे, अशी शेकडो प्रमाणे त्यांच्या अभंगवाणीत आढळतात. वरकरणी हा विरोधाभास वाटत असला तरी काय मागावे आणि कुणाजवळ मागावे हे तंत्र ओळखून संतांनी मागणे मागितले आहे. संतांची सेवा पाहून, त्यांनी देवासाठी केलेला सर्वस्वाचा त्याग पाहून देवाने त्यांना नेहमी म्हणावं, तुकोबा काहीतरी मागा, मी द्यायला तयार आहे. त्यांनी म्हणावं, तुका म्हणे तुझी न लगे दासोडी, तुझी दसोडी नको. तुका म्हणे तुझी न लगे दसोडी, तुझी दसोडी नको, पण मोठ्यांचा आग्रह, तू वारंवार माग म्हणतोस ना, म्हणून मग द्यायचंच असेल तर हेच दे. हेची दान देगा देवा, मागणे ते एक हेची आता देतोस ना, मग तुझा विसर होऊ दे.
मग तुझा विसर होऊ नये एवढंच दे. तू म्हणतोस ना, म्हणसी काही मागा हेची देगा पांडुरंगा. ह्या अभंगातून देवभक्तांचा सुरेख असा संवाद घडलेला दिसून येतो. दान दिले काय कराल, तर आपले जे अनंत गुण आहेत ना, त्यांचं मी वर्णन करीन. तेच माझं सर्वस्व आहे. ह्यापेक्षा आम्हाला वेगळी मुक्ती नको, धन नको, संपदा नको. द्यायचाच असेल तर सदा सर्वकाळ संतांचा संग दे. मग त्याकरिता गर्भवासाचे दुःख देखील भोगण्यास आम्ही आनंदाने तयार होऊ. अशा संतांची मागणी देवांनी न पुरविली तरच नवल. असे संतांनी मागितलेले मागणे स्वचा स्वार्थ सोडून सामाजिक स्थैर्य वाढविणारे, लोभाला आडकाठी घालणारे, समाजातला दुष्टपणा जावा, त्यांना सत्कर्माची बुद्धी व्हावी अशीच प्रार्थना आपल्या मागणीतून संतांनी एकमुखाने केली आहे. ती पूर्ण व्हावी याकरिता संतांच्याच चरणी आपण प्रार्थना करूया. प्रकरण 85 इथे समाप्त. प्रकरण 86, निश्चयाचे बळ. प्राचीन काळी सर्व जगात आर्य संस्कृती नांदत होती. सर्व देशात कोठे ना कोठेतरी सत्पुरुष जन्म घ्यायचे आणि लोकांना आत्मोद्धाराकडे प्रवृत्त करायचे. अशाच प्राचीन काळात कोरिया देशात रिनझाई नावाचे मोठे संत होऊन गेले. आपल्या उपदेशाने त्यांनी अनेक लोकांचा उद्धार केला. एकदा एक धनवान आणि व्यापारामध्ये व्यस्त असलेल्या गृहस्थास वाटू लागले की आपलाही उद्धार झाला पाहिजे. म्हणून तो सवड काढून एक दिवस त्यांच्याकडे आला व म्हणाला, आपल्या हातून माझा उद्धार व्हावा अशी माझी फार इच्छा आहे, पण मला व्यापारामुळे उसंत मिळत नाही. मी फारच घाईत आहे. म्हणून ताबडतोब उद्धार होईल असा एखादा मार्ग मला सांगा. संत रिंझाई म्हणाले, त्यासाठी तुला 30 वर्षे वाट पाहावी लागेल. काय? इतका काळ थांबावं लागेल? त्या श्रीमंत व्यक्तीने आश्चर्यचकित होऊन विचारले. अरे थांब, माझं चुकलं. 30 नव्हे, 60 वर्षे लागतील. पहिली 30 वर्षे उतावळेपणा नाहीसा होण्यासाठी आणि पुढची 30 वर्षे संशयाच्या निवृत्तीसाठी. मग काय, आहे तयारी? संत रिंझाई यांनी हसत हसत विचारले. हे सारे ऐकून तो श्रीमंत माणूस विचारात पडला. एक अवाक्षरही बोलला नाही. नमस्कार करून निघून गेला. घरी आला. एकांतात विचार करू लागला. केवळ मनुष्य जन्मात मिळू शकणाऱ्या एवढ्या मोठ्या आत्मलाभासाठी 60 वर्षे म्हणजे काहीच नव्हतं. आपण संपूर्ण जन्म संपत्ती मिळविण्याकरता घालवितो, परंतु समाधान काहीच मिळत नाही. मनाची शांती मिळत नाही. धन हातात येऊनही सुख दूरच्या दूरच राहते. त्यापेक्षा हा मनशांतीचा, आत्मलाभाचा मार्ग श्रेयस्कर नव्हे काय, असा विचार करून त्याने मनाचा पक्का निश्चय केला आणि संत रिनझाईकडे तो आला. म्हणाला, महाराज, मी आपल्या आज्ञेप्रमाणे 60 वर्षे तप करण्यास तयार आहे. मी सर्व धनसंपत्ती, घरदार, नातेवाईक सोडून आपल्या चरणापाशी आलो आहे. असे म्हणून त्याने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले. संत रिंझाई यांनी त्याला नामजप सांगितला आणि आचरणाचे निर्बंध घालून दिले. त्या गृहस्थाने अगदी काटेकोरपणे तप सुरू केले. 3 वर्षे होतात न होतात तोच त्याला आत्मसाक्षात्कार झाला. त्याला आश्चर्य वाटले. संताच्या कृपेची आठवण येऊन डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. तो संत रिनझाईपाशी गेला. स्वतः केलेली साधना गुरुचरणांजवळ निवेदन केली आणि विचारले, महाराज, आपण 60 वर्षे मुदत दिली होती, परंतु अवघ्या 3 वर्षात ही साधना कशी काय पूर्ण झाली? संत म्हणाले, अरे बाबा, उतावळेपणा आणि संशय ही साधना मार्गातील फार मोठी विघ्ने आहेत. संशयाहुनी थोर आणिक काही आणिक नाही पाप घोर.
या दोन्हीपासून तू कणखरपणे अलिप्त राहिलास, पूर्ण विश्वास ठेवून साधना केलीस, म्हणून तुला अल्पकाळातच प्रचिती आली. तुका म्हणे नाही चालत तांतडी, प्राप्त काळ घडी आल्याविण. तांतडी नको, प्रयत्न पाहिजे, संशय नको, विश्वास पाहिजे. निश्चयाचे बळ, तुका म्हणे तेची फळ, अशी परमार्थाची स्थिती आहे. परंतु उतावळेपणा, संशय आणि प्रयत्नांचा आळस यामुळेच लोकांना परमार्थ मिळत नाही, मिळू शकत नाही. म्हणून श्री गुलाबराव महाराज म्हणतात, संशयी विद्वानापेक्षा निष्ठावान भोळाच संसार तरून जात असतो. संशयी विद्वानापेक्षा निष्ठावान भोळाच संसार तरून जात असतो. प्रकरण 86 येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास, संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.